तर जसं तुम्ही इथे पाहत आहेत, गोल्डन जरीचं इथे काम करण्यात आलेलं आहे, गोल्डन विविंगचं इथे काम करण्यात आलेलं आहे आणि इथे तुम्ही पाहत आहेत इथेही छान असं विविंगचं काम करण्यात आलेलं आहे. याची जी बॉर्डर इथे ठेवण्यात आलेली आहे ना ती खूप, अ, अ, लहान ठेवण्यात आलेली आहे, ती याची शोभा जास्त वाढवते. छान अशी मोरची डिझाईन करण्यात आलेली आहे. ही पहा, खूपच ब्युटिफुल मोर इथे तुम्हाला दिसतोय. आणि जर मित्रांनो याच्या ओव्हरऑल बॉडीची गोष्ट करू तर चेक्स पॅटर्नमध्ये म्हणजे विविंगचं काम करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो याचा धागा जर मी तुम्हाला इथे दाखवू तर तुम्ही पाहत आहेत विविंगचा धाग्याचं इथे काम करण्यात आलेलं आहे, सेमी पैठणीचा इथे लुक देण्यात आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, स्वागत करत आहे तुमच्या सर्वांच्या अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सेमी पैठणी. हो, सेमी पैठणी आणि येवला साडी जी सहा वारी आणि नऊवारी साडी जिला म्हणतात, त्याचे आज मी तुमच्यासाठी काही रँडम सॅम्पल्स घेऊन आलेली आहे. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर चला आपण सुरू करूया आपल्या पहिल्या सॅम्पलकडे इथे. तर पैठणी जी साडी असते ना तिची शोभा म्हणजे काय असते माहिती का, त्यावर असलेला मोर. हो, मोर म्हटलं किंवा पोपट म्हटलं, पॅरट, आणि, अ, जे ॲनिमल प्रिंटिंग ज्यावर म्हणतात, मोठे मोठे फ्लावर प्रिंटिंग ज्याला म्हणतात, अ, ते पैठणी साडीची जास्त शोभा वाढवत असतात. तर जसं तुम्ही इथे पाहत आहेत, ह्या सा पर्टिक्युलर साडीची जर मी इथे तुम्हाला गोष्ट करू तर जसं तुम्ही इथे पाहत आहेत याची जी बॉर्डर आहे तिथे ना मोरची प्रिंट, मोरने त्याच्या इथे विविंगचं काम करण्यात आलेलं आहे. हे पहा, याची बॉर्डर इथे आहे ना, बॉर्डरमध्ये हा मोर तुम्हाला इथे दिसतोय. ही फर्स्ट बॉर्डर, ही सेकंड बॉर्डर आणि सेकंड बॉर्डरमध्ये मोरचं काम करण्यात आलेलं आहे. आणि जी याची ओव्हरऑल बॉडी आहे ना, त्या ओव्हरऑल बॉडीमध्ये हत्तीचं काम झालं, हत्तीची जी आहे टोन टू टोन जरीचं इथे काम करण्यात आलेलं आहे. तर याचा जो लुक आहे ना खूप छान असतो, सेमी पैठणीचा लुक याचा खूप छान असतो. आमच्या इथे प्युअर पैठणी पण तुम्हाला मिळतील आणि सेमी पैठणीचंही आमच्या इथे तुम्हाला कलेक्शन मिळेल. तर नेक्स्ट जे आपण इथे पाहत आहेत हे पण खूपच ब्युटिफुल आहे. कॉटन बेसवर तुम्हाला इथे दिलेला आहे, प्युअर कॉटनचा कपडा तुम्हाला इथे मिळत, मिळत आहे. आणि याच्यामध्ये जे लुक ठेवण्यात आलेला आहे ना, थ्रेडचं काम करण्यात आलेलं आहे आणि जाल कॉन्सेप्ट म्हणजे जालचा जो पॅटर्न असतो त्या जाल कॉन्सेप्टमध्ये याच्यामध्ये काम करण्यात आलेलं आहे. आणि याच्या ओव्हरऑल लुकची जर इथे गोष्ट करू तर तुम्ही इथे पाहू शकता याचाही लुक तुम्हाला खूपच छान येत असतो.
नेक्स्ट जी पॅटर्न इथे आपण पाहत आहेत तर ही पण खूप छान आहे. आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्राकडे महाराष्ट्रामध्ये याला सेमी पैठणी म्हणून ओळखलं जातं आणि साऊथ इंडिया साऊथ इंडियामध्ये याला कांजीपुरम साडीही म्हणतात. म्हणजे चेक स्पॉट पॅटर्नमध्ये मोरची डिझाईन ज्याला जिथे असते त्याला कांचीपुरम साडी म्हणतात. आता ही जी साडी तुम्ही इथे पाहत आहेत छान अशी मोरची डिझाईन करण्यात आलेली आहे. ही पहा, खूपच ब्युटिफुल मोर इथे तुम्हाला दिसतोय. आणि जर मित्रांनो याच्या ओव्हरऑल बॉडीची गोष्ट करू तर चेक्स पॅटर्नमध्ये म्हणजे विविंगचं काम करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो याचा धागा जर मी तुम्हाला इथे दाखवू तर तुम्ही पाहत आहेत विविंगचा धाग्याचं इथे काम करण्यात आलेलं आहे. सेमी पैठणीचा इथे लुक देण्यात आलेला आहे जो खूपच ब्युटिफुल असतो. याचा लुक जर आपण ओव्हरऑल लुकची इथे गोष्ट करूया तर तुम्ही इथे पाहत आहेत रिच पल्लू तुम्हाला इथे मिळत आहे. त्याच्यामध्ये मोरची डिझाईन करण्यात आलेली आहे आणि चेक्स पॅटर्नमध्येही ओव्हरऑल मोरचं काम करण्यात आलेलं आहे. मोर जिथे असतो त्या पैठणीमध्ये त्याला मोजलं जात असतं किंवा पोपट ची डिझाईन ज्याला असते, पोपटच्या आकृतीवाली जी असते साडीवर त्यालाही पैठणी साडीमध्ये मोजण्यात येत असतं. नंतर जे फुलकारी काम म्हणतात, फ्लावरचं काम जिथे करण्यात आलेलं असतं विविंगने किंवा जरीने. जरी दोन प्रकारची वापरण्यात येत होती अगोदरच्या काळात, ती म्हणजे गोल्डन जरी, जे सोन्याची जरी असायची ती एक सोन्याची जरी आणि एक चांदीची जरी, ती पहिले हाताने विविंग व्हायची. आता त्याला मशीनने पहिले एक पैठणी बनण्यासाठी कमीत कमी चोवीस ते पन्नास दिवसांचा वेळ लागायचा. आता तर पर डे आपण पंचवीस ते पन्नास पैठण्या बनवू शकतो. ही जी पैठणी तुम्ही इथे पाहत आहेत कॉटन बेसवर आहे. याचाही लुक एकदम ब्युटिफुल तुम्हाला इथे मिळतोय. ही जी साडी तुम्ही इथे पाहत आहेत नऊवारी साडी जिला म्हणतात, नऊ मीटरची साडी म्हणतात किंवा कास्टा लुगडा ज्याला म्हणतात, ती साडी तुम्हाला इथे मिळत आहे. याचा जो लुक इथे आहे तोही खूप छान आहे. नऊवारी साडी लुगडा म्हणतात, कास्टा लुगडा म्हणतात. प्रॉपर नऊ मीटरची साडी असते. ट्रेडिशनल बेसवर याचे ना खूप जास्त महत्त्व आहे. म्हणजे की आपल्या जुन्या काळामध्ये आपल्या ज्या बायका होत्या, आपल्या आजीबाया होत्या, त्या ह्या नऊवारी साड्या जास्त पसंत करायच्या, घालायच्या. इवन आजही ही प्रथा अजूनही चालू आहे. अंगावर घातल्यानंतर ना ही वस्तू एकदमच छान वाटत असते. तर जसं तुम्ही इथे पाहत आहेत गोल्डन जरीचं इथे काम करण्यात आलेलं आहे, गोल्डन विविंगचं इथे काम करण्यात आलेलं आहे आणि इथे तुम्ही पाहत आहेत इथेही छान असं विविंगचं काम करण्यात आलेलं आहे. याची जी बॉर्डर इथे ठेवण्यात आलेली आहे ना ती खूप लहान ठेवण्यात आलेली आहे, ती याची शोभा जास्त वाढवते. आणि ही जी प्रॉपर याचं जे काम आहे ना कॉटन बेसवर करण्यात आलेलं आहे. तुम्हाला आमच्या इथे नऊवारी आणि पैठण्या कॉटन बेसवरही मिळतील आणि कॉटन सिल्कवरही मिळ मिळतील.
आमच्याजवळ तुम्हाला सेमी पैठणी आणि प्युअर पैठणी आणि काष्टा लुगडा साडी, नऊवारी साडी, pure cotton sari, silk sarees अशा दरेक प्रकारच्या साड्या तुम्हाला आमच्या इथे मिळतील. त्याशिवाय आमच्याकडे तुम्हाला sarees, kurtis, dress material, ladies and garments, blouse, petticoat, menswear, kidswear आणि अशा खूप सगळ्या वस्तू ॲज अ होलसेलर मिळतील. जर तुम्हाला तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही काय करू शकता, आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. प्रोडक्ट रिलेटेड तुम्हाला जेही काही इन्क्वायरीज असतील, म्हणजे की कोणत्या प्रकारच्या वस्तू तुम्हाला आमच्या इथे मिळतील, ऑनलाईन जर तुम्हाला आमच्या कलेक्शन चेक करायचे असेल तर तुम्ही काय करू शकतात, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि प्रॉपर गायडन्स तुम्हाला प्रोव्हाइड करतील की ह्या वस्तू तुम्ही कशाप्रकारे ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमचे जेही काही इन्क्वायरीज असतील तेही तिथे क्लिअर केले जातील. ही गोष्ट झाली ऑनलाईन ऑर्डर करायची. तुम्ही अजमेरा फॅशन Surat मध्ये पर्सनली येऊन व्हिजिट करू शकतात आणि इथून पर्चेसिंग करू शकतात. तुम्हाला ॲड्रेस, कशा प्रकारे इथे पोहोचायचं, सार सर्व जी इन्क्वायरी आहे तुम्ही कॉल किंवा मेसेज करा, तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तर तिथे मिळतील आणि ऑनलाईन पर्चेसिंग करण्याची जीही काही प्रोसेस आहे तिथे तुम्हाला सांगितले जाईल. तर मित्रांनो, अजून एक प्रश्न तुम्ही व्हिडिओजमध्ये मला विचारत असतात की मॅम तुम्ही प्राईस का नाही सांगत. त्याचे एक मुख्य कारण असं आहे की आम्ही ॲज अ होलसेलर सेल करतो आणि ह्या वस्तू तुम्ही पुढे तुमच्या कस्टमरला सेल करणार आहेत, तर मार्जिन ॲड करण्यामध्ये तुम्हाला ही वस्तू प्रॉब्लेम देऊ शकते. म्हणून आम्ही तुम्हाला व्हिडिओजमध्ये पर्टिक्युलर प्रोडक्टची प्राईस डिस्क्लोज नाही करत. तुम्हाला जाणून घ्यायची आहे तुम्ही इंडिव्हिज्युअली व्हिडिओमध्ये स्क्रीनशॉट घ्या आणि तो आमच्या WhatsApp नंबरवर पाठवा. तुम्हाला त्याची प्राईस, त्याचा कलर चार्ट, सगळी डिटेल्स तुम्हाला तिथे प्रोव्हाइड केली जातील. तर चला मित्रांनो, पाहूया आपल्या जी साडी इथे आहे ही पहा. हा जो आहे याचा पदरचा भाग आहे, तुम्ही पाहत आहेत एकदम लाईट कलरमध्ये ठेवण्यात आलेला आहे, म्हणजे गोल्डन आणि ग्री ग्रीन कलरचं जे कॉम्बिनेशन इथे ठेवण्यात आलेलं आहे आणि त्याच्या आणि त्याच्यामध्ये मोरची जी पॅटर्न इथे ठेवण्यात आलेली आहे ती त्याच्या प्लस पॉईंट आपण इथे म्हणू शकतो. एकदम ब्युटिफुल याचा लुक येत असतो. आणि याचा कपड्याची जर आपण इथे गोष्ट करू तर खूपच कॉटन बेसवर तुम्हाला ही वस्तू मिळत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा होता आमचा आजचा व्हिडिओ पैठणीवर. जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.